माणूस प्रगती करता करता अधोगतीला चाललाय. हं? या वाक्याबद्दल तुमचं काय मत आहे मित्रांनो? काय वाटतं तुम्हाला? माणूस प्रगती करत चालला, गाडी घोडा जमीन जुमला घर जायदाद सगळ्या गोष्टी होत आहे, पण माणसाचं आयुष्य घटत चाललंय. गोळ्या खाऊन खाऊन औषधं खाऊन खाऊन जगायचे दिवस आले. काय वाटतं या वाक्याबद्दल? नमी-, नक्कीच तुम्ही कमेंट करू शकता किंवा माझा नंबर दिलेला आहे याच्यावर संपर्क करू शकता. का प्रगती होते का अधोगती होते? मित्रांनो, माणूस जे जेवढा प्रगतीकडे चाललाय तेवढा अधोगतीकडे चाललाय. माणसाचं लाईफ खतम होते. गोळ्या, औषधं, इंजेक्शन याच्याशिवाय माणसाचं जीवन राहिलेलं नाहीये. आज देवानं आपल्याला शतक आयुष्य दिलेलं आहे आणि आपण अर्ध्यावरच आटपून घेतोय. मग या सगळ्या गोष्टीचा उपयोग घेता घेता आपल्याला ॲलोपॅथिक गोळ्या औषधाचा उपयोग करावा लागतोय. हम्म? मग याच्यातून माणसाची सुटका झाली पाहिजे का नाही पाहिजे? काय वाटतं मित्रांनो? नक्कीच तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया मला कळवू शकता. हं? आणि जर ॲलोपॅथिक गोळ्या, हं? ॲलोपॅथिक औषधं खाऊन जगायचं नसेल आणि असं बी गोळ्या खाऊन थोडंफार आयुष्य वाढणार आहे, आहे त्या प्रॉब्लेम मधून आपण तात्पुरतं बाहेर निघतो, पण लाईफ टाईम तुम्हाला ते आयुष्य प्रदान करत नाही किंवा आयुष्य मिळत नाही, ते घटणारच ना. मग या सगळ्या गोष्टीतून बाहेर निघण्यासाठी काय पर्याय आहे तुमच्याकडे? जर नक्की तुमच्याकडे अजून काही पर्याय असेल तर तो पण तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता किंवा मला मेसेजद्वारे, कॉलद्वारे सांगू शकता. पण याच्यासाठी उत्तम पर्याय माझ्याकडे आहे, जो आम्ही आजमावला, त्याच्यावरती गेले सहा महिन्यापासून काम केलं आणि आज मी तंदुरुस्त तुमच्या पुढे बोलतोय. तर आपल्याला कांदा मार्केटचे अपडेट पुढे बघायचे आहे. कांद्याचे निलाव थोड्याच वेळात चालू होत आहे, तिथं पण जाणार आहे, पण जस्ट एक रिव्ह्यू. तर आपल्याकडं स्पिरुलिना नावाचं सप्लिमेंट आहे की ज्या सप्लिमेंटच्या माध्यमातून कमीत कमी पन्नास लोकांना आपण B P, sugar, diabetes, health problem याच्यामधून रिकव्हर केलेला आहे. आणि तुम्हालाही जर रिकव्हरी पाहिजे असेल, तुमच्या ॲलोपॅथिक गोळ्या बंद करायच्या असेल आणि तंदुरुस्त लाईफ जगायचं असेल तर नक्कीच स्पिरुलिना तुमच्या कामाचा आहे. तुम्ही मला संपर्क करू शकता, ऑर्डर मागवू शकता. तुम्ही कुठूनही बोलत असाल तरी तिथपर्यंत पोहोचवायची आणि हंड्रेड पर्सेंट तुम्हाला आजारातून बाहेर काढायची मी प्रामाणिक आहे. तर नक्कीच तुम्ही संपर्क करू शकता. व्हिडिओला कंटिन्यू बघा आणि जास्तीत जास्त शेअर करत चला. कांदा मार्केटचा व्हिडिओ आपण बघणार आहोत पुढं. तर स्पिरुलिना ज्यांना ऑर्डर करायचं आहे त्यांनी नक्कीच मला फोन केला तरी अडचण नाही, व्हॉट्सअप केलं तरी अडचण नाही. कुरिअर सेवा आपल्याकडे उपलब्ध आहे. दोन दिवसात स्पिरुलिना सप्लिमेंट टॅबलेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया कांदा मार्केटच्या अपडेट विषयी. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra. Video continue करा पुढं. धन्यवाद.
रुपये, सोळाशे पन्नास रुपये, सोळा सोळा बावन्न पंच्याहत्तर, सोळा शहात्तर सत्याहत्तर, सोळा ऐंशी एक्क्याऐंशी, सतराशे रुपये, सतराशे एक, सतरा दोन, सतरा तीन चार, सतरा पाच, सतराशे सात, सतराशे आठ, सतराशे पस्तीस रुपये, सतरा छत्तीस, सतरा अडतीस, सतराशे चाळीस रुपये, सतराशे एक्केचाळीस रुपये, सतराशे एक्केचाळीस सतरा एक्केचाळीस. मामा आपलीच बीट घेतली, मामा आपली बीट घेतली ती. चला बोला सतराशे किती करू?
अठरा पन्नास, अठरा पन्नास,
अठराशे पन्नास रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार एक रुपया, दोन हजार दोन, दोन हजार वीस रुपये, दोन हजार एकवीस, एकवीसशे रुपये, एकवीसशे एक, एकवीसशे एक रुपया, दोन रुपये, एकवीसशे दोन रुपये, एकवीसशे तीन, एकवीस चार, एकवीस पाच, एकवीस छे, एकवीस सात, एकवीस आठ, एकवीस नऊ, एकवीसशे नऊ रुपये तीन जिराफ.
दो,
चला बोला, चला बोला अठराशे रुपये, दोन हजार वीस रुपये, दोन हजार एक एकवीसशे रुपये, एकवीसशे एक, एकवीसशे दोन, एकवीस तीन, एकवीसशे चार, वीस रुपये, एकवीसशे वीस रुपये तीन पीपी.
अठरा,
चला बोला एक साठी एकशे रुपये, अठराशे एक रुपया, अठरा पन्नास, अठरा एक्कावन्न, दोन हजार रुपये, दोन हजार एक रुपया, दोन हजार दोन, दोन हजार दोन रुपये, दोन हजार तीन रुपये, दोन हजार चार, दोन हजार पाच रुपये, दोन हजार छह रुपये, दोन हजार सहा रुपये, दोन हजार सात रुपये, दोन हजार सात रुपये तीन लोकेश शेठ.
छत्तीस
सोळा पन्नास, सोळा एकावन्न, सतराशे, सतराशे एक रुपया, सतरा पन्नास, सतरा एक्कावन्न, सतराशे साठ रुपये, सतरा एकसष्ट, सतरा सत्तर, एकाहत्तर, सतरा ऐंशी, नव्याण्णव, अठराशे रुपये, अठराशे ग्यारा बारा पंधरा, अठराशे सोळा, अठरा वीस रुपये, अठरा एकवीस तीस रुपये, अठरा एकतीस बत्तीस, अठरा तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चाळीस, अठरा एकेचाळीस पंचेचाळीस, अठरा पन्नास, अठरा एक्कावन्न बावन्न, अठरा साठ एकसष्ट, अठरा सत्तर एकाहत्तर, अठरा ऐंशी एक्क्याऐंशी, अठरा ब्याऐंशी पंच्याऐंशी, अठराशे ऐंशी नव्वद रुपये, अठरा एक्क्याण्णव ब्याण्णव, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे एक, एकोणीसशे अकरा, एकोणीसशे बारा, एकोणीसशे बारा रुपये तेरा, एकोणीसशे चौदा पंधरा, एकोणीसशे सोळा वीस रुपये, एकोणीसशे एकवीस तीस एकतीस, एकोणीसशे एकतीस रुपये तीन एफ के.
नव्याण्णव,
चला बोला एक साठी बाराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे सोळाशे रुपये, सोळाशे सतराशे रुपये, सतराशे एक रुपया, सतरा दोन, सतरा तीन, सतराशे तीन रुपये, सतरा चार, सतरा पाच, सतरा छे, सतरा पन्नास एक्कावन्न, सतरा बावन्न, सतराशे बावन्न रुपये तीन ओबीटी. चला पंधराशे रुपये, पंधराशे, पंधराशे सोळाशे रुपये, सोळाशे सतराशे रुपये, सतराशे एकवीस रुपये, सतरा एक्कावन्न बावन्न, सतरा त्रेपन्न चोपन्न, सतरा पंचावन्न पंच्याहत्तर शहात्तर, सतरा शहात्तर रुपये, सत्याहत्तर, सतराशे ऐंशी रुपये, सतराशे ऐंशी रुपये तीन दिलीप शेठ.
पंधराशे.
चला बोला पंधराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे साठ रुपये, सतरा एकसष्ट, सतराशे सत्तर, सतरा एकाहत्तर, सतराशे एकाहत्तर रुपये, बहात्तर, सतरा त्र्याहत्तर, सतरा ऐंशी रुपये, सतरा एक्क्याऐंशी, सतराशे नव्वद, सतरा एक्क्याण्णव, सतरा पंच्याण्णव, सतरा शहाण्णव, सतराशे शहाण्णव रुपये, सत्त्याण्णव, सतरा अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, अठराशे रुपये, अठराशे एक, अठरा दोन, अठरा तीन, अठरा चार, अठरा पाच, अठराशे दहा, अठरा अकरा पंधरा, अठरा सोळा सतरा, अठरा अठरा वीस रुपये, अठरा एकवीस बावीस, अठरा तेवीस पंचवीस, अठरा सव्वीस तीस रुपये, अठरा एकतीस पस्तीस, अठराशे एकतीस रुपये तीन बंटे भाऊ. चला बोला एक साठी.
सतराशे, अठराशे, अठराशे.
चला बोला अठराशे एकवीस रुपये, अठरा एकतीस, अठरा बत्तीस, अठराशे बत्तीस रुपये, अठराशे तेहतीस, अठराशे तेहतीस रुपये. वडव
पाणी पाणी.
सतराशे रुपये, सतराशे साठ रुपये, सतरा एकसष्ट, सतरा बासष्ट, सतरा त्रेसष्ट, सतरा चौसष्ट, सतरा पासष्ट, सतरा सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर, सतरा एकाहत्तर, ऐंशी, सतरा एक्क्याऐंशी, सतराशे एक्क्याऐंशी रुपये तीन बंटे भाऊ रुपये, एकोणीसशे एक्कावन्न, एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे एक्क्याऐंशी, दोन हजार रुपये, दोन हजार एक, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार तेवीस रुपये, चोवीस, दोन हजार पंचवीस, दोन हजार सव्वीस, सत्तावीस, दोन हजार अठ्ठावीस, एकोणतीस, दोन हजार तीस रुपये, एकतीस, दोन हजार एकतीस रुपये, बत्तीस, दोन हजार तेहतीस, दोन हजार तेहतीस रुपये, चौतीस, पस्तीस, छत्तीस, दोन हजार सदोतीस, अडतीस, एकोणचाळीस, दोन हजार चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, सेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एक्कावन्न, दोन हजार बावन्न, त्रेपन्न, दोन हजार त्रेपन्न रुपये तीन जिराफ अठराशे एक्कावन्न, अठराशे बावन्न, अठरा शेवट आहे आता, अठरा त्रेपन्न, अठरा चोपन्न, पंचावन्न, अठरा साठ रुपये, अठरा एकसष्ट, अठरा सत्तर, एकाहत्तर, अठरा ऐंशी, एक्क्याऐंशी, अठरा एकोणावीसशे रुपये, एकोणीसशे एक, एकोणीसशे दोन, एकोणीसशे तीन, चार, एकोणीसशे वीस रुपये, एकोणीसशे एकवीस, एकोणीसशे बावीस, चाळीस, दोन, एकोणीसशे एक्केचाळ, एकोणीसशे बेचाळ, त्रेचाळ, एकोणीसशे चौवेचाळ, पंचेचाळ, शेहेचाळ, पन्नास, एकोणीसशे एक्कावन्न, बावन्न, एकोणीसशे साठ, एकसष्ट, एकोणीसशे सत्तर, एकाहत्तर, एकोणीसशे बहात्तर, त्र्याहत्तर, एकोणीसशे चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, एकोणीसशे एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणीस एकोणनव्वद, नव्वद, एकोणीसशे एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, दोन हजार रुपये, दोन हजार एक, दोन हजार एक रुपया, दोन, दोन हजार दोन रुपये, तीन. ओम नमः शिवाय.